कराडबद्दल तृप्तीताई देसाई यांचा मोठा खुलासा संतोष देशमुख हत्या प्रकरणात तायगिरी दिंडोरीचा आश्रम आणि वाल्मिक यांचा संबंध असल्याचा केला दावा लैंगिक शोषणाचे आरोप मुख्यमंत्र्यांनी दावा राजीनामा संपूर्ण कायदा व्यवस्था महाराष्ट्रात बिघडलेला आहे मोठे मोठे गुन्हे घडत आहेत महाराष्ट्राचा बिहार होयला वेळ नाही लागणार मुख्यमंत्र्यांना जर राजीनामा देता येत नसेल तर राजीनामा द्यावा सीसीटीव्ही मध्ये जर वाल्मिक कराड दिसतोय तर त्याला का लपवले जात आहे याचा अर्थ कराडला वाचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे छोट्या मोठ्या घरफोड्या झाल्या तरी दुसऱ्या दिवशी पकडले जातात एवढ्या मोठ्या व्यक्तीची हत्या होऊन देखील कुणीच सापडत नाही कुठेतरी प्रकरण दाबले जात आहे असा सवाल यांनी केला आहे सिटी न्यूज साठी कार्यकारी संपादक नाही परंतु गृहमंत्री साहेब जे सांगतात की गृहमंत्री आमच्या जवळ आहे त्यांच्याच आश्रमात वाल्मी करड लपतो कसा काय आणि तो लपल्यावर पोलीस जेव्हा जानेवारीत जातात सीसीटीव्ही फुटेज मध्ये जर तो दिसत असेल तर ते काल लपवलं जातं याचा तपास सुद्धा एसआयटी ने केला पाहिजे मग सरकारी यंत्रणा आतापर्यंत आम्हाला वाटत होतं सरकारी यंत्रणा शंभर टक्के चांगलं काम करते परंतु सरकारी यंत्रणा मग कुठंतरी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न निश्चित करते मागणी शंभर टक्के मी सांगितलेली माहिती ही खात्रीशीर आहे सीसीटीव्ही फुटेज एसआयटीने तपासावे जर डिलीट केले असतील तर आजूबाजूच्या ठिकाणाहून ज्या ज्या गाड्या आल्या त्या गाड्यांमध्ये पंधरा सोळा डिसेंबरला कोण होत ते त्यांनी तपासावं आणि या आश्रमामध्ये ज्यांनी आश्रय दिला मग ते अण्णासाहेब मोरे असतील किंवा त्यांचे कोणी जे कोणी त्यांच्या टीमचे सदस्य असतील त्यांना वाल्मिकराड बरोबर सह आरोपी करावं शंभर टक्के माझ्याकडे असे काही पुरावे आलेले आहेत ते जर तुम्हाला दाखवले आणि तो जर पेन ड्राईव्ह मी उघडला मा, मा, तर सगळ्यांच्या बोलती बंद होतील आसाराम बापू सध्या आतमध्ये परंतु दुसऱ्या आस... आतमध्ये होते पण ते कुठल्या गोष्टी मध्ये कुठल्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये होते आपल्याला माहितीये महिलांच्या लैंगिक शोषणात आणि तसाच प्रकार जो आहे तो अण्णासाहेब मोरे जे फार मोठ्या मोठ्या बाता करतात अनेक ठिकाणी मार्गदर्शन करतात सोशल मीडियावर आपण बघतो की त्यांना अनेक जण फॉलो करतात परंतु अनेक महिलांचं लैंगिक शोषण त्यांनी केलेलं आणि त्याचे पुरावे जे आहेत ते माझ्याकडे आले ज्या महिलांनी माझ्याकडे तक्रार दिली त्यांनी मला स्पष्ट सांगितलंय की या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत त्यांची श्रद्धा आहे त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही आणि त्यांची पाठराखण भारतीय जनता पार्टीकडून होईल असं सा स्पष्ट झालं देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे वाल्मिक कराड आपण बघतोय की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन तपासण्यात यावेत खर तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते आक्रोश होता पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम है, ते ते है आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले खर तर नाशिक जिल्हा हा भीड नगर याच्या जवळ आहे महाराष्ट्रात आहे एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते दिवस तीन दिवस म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सी आय पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडीची पथक गेल्यानंतर सी सी टी व्ही वाल्मिकी कराड आणि विष्णू चाटे तिथे दिसलेले आहेत परंतु सी आय डीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही आणि या संदर्भामध्ये वाल्मिक करार जो आहे वाल्मिकराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृहात जी आहे त्याच्या संदर्भात बैठक लावलेली होती मध्यस्थी केलेली होती शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मिकरांनी मध्यस्थी केली होती आणि मला वाटते की तेच फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल परंतु जिथं आश्रय दिला जातो याच्या आधी तुम्ही गृहमंत्री म्हणून चांगलं काम केलंय परंतु आतापर्यंत तुम्ही मुख्यमंत्री असून सुद्धा वाल्मिकराडचा राजीनामा घेतला नाही याचा अर्थ देवेंद्रजी फडणवीसच वाल्मिकराडला वाचवतो बघित असा संतोष देशमुख दोन मिनट माझं एक चुकीचं वाक्य केलं आता मी परत करेक्ट करेन हा धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात आहे मुख्यमंत्र्यांना सर्वस्वी निर्णय घेण्याचे अधिकारी अधिकार असतात ते जरी राष्ट्रवादी पक्षाचे मंत्री असले तरी महायुतीत आहेत आणि एवढे आरोप होऊन सुद्धा त्यांच्या जवळचा व्यक्ती आतमध्ये असून सुद्धा रस्त्यावर लोक उतरलेली आहेत महाराष्ट्रामध्ये वातावरण आपण आपण बघितलं की बिहारसारखं झालंय तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही याचाच अर्थ धनंजय मुंडेंच्या मागे गृहमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि त्यांची पाठराखण करतायत हे स्पष्ट होत आहे धनंजय मुंडेंचा राजीनामा देवेंद्र राजीनामा द्यावा का मग ते जर असतील जर देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार हे जर धनंजय मुंडेंना वाचवत असतील तर मला वाटतंय की सत्तेवर या दोघांनाही हो राहण्याचा अधिकार नाहीये कोणाचा सध्या आज आपण बघितलं सैफ अली खानचं प्रकरण झालं महिलांवर लैंगिक अत्याचार तर दररोज घडतायत एक महिना दीड महिना होत आला परळीचं प्रकरण अजूनही शांत होत नाही जसे विरोधक आहेत तसेच आक्रमक रस्त्यावर उतरतायत आणि एवढं मग आक्रमकपणे रस्त्यावर उतरतायत एकशे चव्वेचाळीस कलम सगळीकडे लावावं लागतंय मग गृहमंत्री काय कामाचे आहेत गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे तुम्ही मुख्यमंत्री पद सांभाळासारख्या शहरात आणि शहरात मोठ्या प्रमाणात मालमत्ता देखील उभी केली आहे संपूर्ण प्रकरणात जो काही तपास सुरू आहे त्याच्यापूर्वी समाधानी काय वाटतं इतका वेळ काय लागला याला मला वाटतंय की तातडीने तपास होणं गरजेचं होतं आमच्यावर एखाद्या आंदोलनाची केस झाली तर तातडीनं तपास ता केला जातो तातडीनं ताब्यात घेतलं जातं बऱ्याच गोष्टी केल्या जातात आणि एवढे जे काही मालमत्ता बेनामी मालमत्ता सापडत आहेत अनेक प्रकरणं बाहेर येत आहेत हजारो लोक रस्त्यावर आहेत तरी सुद्धा कुठलाही तपास जो आहे तो व्यवस्थित चालत नाही मध्ये सी आय डी पथक नेमावं लागतं मध्येच एस आय टी पथक नेमावं लागतं त्यातले मध्ये सीआयटी सी आय जे अधिकारी आहेत ते निलंबित करावे लागतात किंवा त्यांची बदली दुसरीकडे करावी लागते नेमकं राज्यात काय चाललंय काय गृह खात्यावर विश्वास ठेवायचा का नाही आम्ही सगळ्यांनी जे आहे ते सुरक्षितपणे राहायचंय का नाहीये तक्रार करणार कायदा सुव्यवस्था कायदा सुव्यवस्था राज्यामध्ये पूर्णपणे बिघडलेली आहे प्रत्येक मिनिटाला एक एक गुन्हा घडतोय मोठमोठे जे आहे ते गुन्हे अशा पद्धतीचे घडतायत की महाराष्ट्राला बिहार व्हायला वेळ लागणार नाही आणि तसं सध्या चित्र पण आहे त्यामुळे मला वाटतं की महायुतीचं सरकार जरी बहुमताने आलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला जर ते सांभाळता येत नसेल तुम्हाला जर राज्याला न्याय देता येत नसेल तर निश्चितच मग मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि मग लवकरच या संदर्भामध्ये त्यांनी जर तातडीची पावलं उचलली नाही तर मात्र मग राज्यपालांची भेट घेऊन आम्हाला त्यांच्या राजीनाम्याची मागणी करायची ज्या आश्रमाच्या संदर्भात मी इथं वक्तव्य केलेलं आहे जो दिंडोरीचा श्रीराम मोरे म्हणजे अण्णासाहेब मोरेंचा आश्रम आहे त्याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे त्यांच्या अगदी तिथं जी काही बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग मध्ये कुठं काय चालतं